नमस्कार सर्वांना. पहा, आपल्या देशामध्ये दोन हजार पाच या वर्षी त्या ठिकाणी माहिती अधिकार कायदा हा लागू करण्यात आला आणि या माहिती अधिकार कायद्यानं सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयाची दारं त्या ठिकाणी उघडी झाली. आता पहा, शासकीय कार्यालयाची दारं ही उघडी झाली, जी गुपित माहिती होती ती मिळवण्याचा अधिकार हा सामान्य नागरिकाला प्राप्त झाला. आणि या अधिकारान्वये पहा, आपण शैक्षणिक क्षेत्रामध्ये, सामाजिक, राजकीय अशा कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असाल, एक सामान्य म-, नागरिक म्हणून त्या ठिकाणी वावरत असाल तरी सर्वांच्या अत्यंत महत्त्वाचा असा असणारा हा एक व्हिडिओ आहे. पहा काय आहे तर जो आर टी I act आहे, माहितीचा अधिकार कायदा, या कायद्याअंतर्गत आपल्याला जर कुठली माहिती मागवायची असेल तर त्यासाठी करावा लागतो तो अर्ज, आणि तो अर्ज कसा करायचा आहे तो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहा, मग माहिती अधिकार कायदा जो आहे right to information act, R T I act हा दोन हजार पाच हा भारतातील एक काय आहे तर महत्त्वाचा कायदा आहे. कोणत्याही भारतीय नागरिकाला सार्वजनिक प्रधि-, प्राधिकरणाकडून, सरकारी कार्यालयाकडून माहिती मिळवण्याचा हा अधिकार या कायद्यान्वये काय झाला, सामान्य नागरिकाला प्राप्त झाला. तो कुठलाही नागरिक असेल, भारतीय प्रत्येक नागरिकाला या अधिकारान्वये आपल्याला कुठलीही माहिती मागवण्याचा अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झाला. कुठली माहिती मागवू शकतो तर पहा, माहिती अधिकार कायद्याचे उद्दिष्ट काय आहेत, तर हा जो आर टी I act कायदा आहे या कायद्याची उद्दिष्ट काय आहेत तर प्रादर म्हणजे पारदर्शकता वाढवणे, शासकीय कामकाजात नागरिकांना माहिती उपलब्ध करून देणे, कामाची पारदर्शकता वाढवणे, त्या कामामध्ये त्या ठिकाणी जे शासकीय कामकाज आहे याच्यामध्ये नागरिकांना माहिती जी आहे शासकीय कामाची पूर्णपणे माहिती देणे, ह्या कायद्यान्वये काय झालं तर उद्दिष्ट त्या ठिकाणी साध्य होत आहे. जबाबदारी निश्चित करणे, सरकारी यंत्रणेला जबाबदार ठेवण्यासाठी माहिती हक्क उपलब्ध करून देणे, भ्रष्टाचाराला आळा घालणे हा महत्त्वाचा आणि खूप मोठं उद्दिष्ट त्या ठिकाणी या कायद्यामागे होतं. सरकारी कामामध्ये जी पारदर्शकता आल्याने भ्रष्टाचार कमी होण्यास काय होते तर मदत होते आणि लोकशाहीला बळकट करण्याचं काम या कायद्यान्वये झालं. जो त्याच्यानंतर आहे नागरिका नागरिकांचे सशक्तीकरण. माहिती मिळाले नागरिक हे आपले अधिकार ओळखतात व अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी त्यांना काय मिळते तर यामधून हा अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी एक ऊर्जा त्या ठिकाणी आणि अधिकार त्या अधिकारामधून दिसून येतो. त्याच्यानंतर आहे कायद्याची अंमलबजावणी. बारा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून क्षेत्र संपूर्ण भारतामध्ये जम्मू काश्मीर राज्य वगळता त्या ठिकाणी त्यावेळेस लागू करण्यात आलं होतं आणि विभाग, केंद्र, राज्य सरकारचे सर्व सार्वजनिक प्राधिकरण नसलेल्या खाजगी संस्था केवळ सरकारी निधी न मिळाल्यास. पहा, सर्व शासकीय जेवढ्या संस्था असतील या संस्थांना हा नियम लागू आहे. मात्र ज्या निमशासकीय आहे, खाजगी तत्वावर ज्या चालणाऱ्या संस्था आहेत, जे शा त्या ठिकाणी प्राधिकरण आहेत, त्यासाठी मात्र हा कायदा लागू नसणार आहे. मग पहा, या कायद्याची अंमलबजावणी झाली, मग या आर टी I अंतर्गत काय मागू शकतो, या कायद्यान्वये आपण कुठली माहिती मागू शकतो, तर आपण सरकारी सरकारी निर्णय घेण्याची प्रक्रिया, म्हणजे सरकारनं जो कुठला निर्णय घेतला असेल किंवा कुठल्या संस्थेनं जो निर्णय घेतला असेल शासकीय, तर त्या निर्णयाची प्रक्रिया कशा प्रकारे पार पाडली याचा माहितीचा अधिकारामार्फत आपण ती माहिती मागवू शकतो. त्यानंतर आहे एखाद्या फाईलची स्थिती. आपण एखादी फाईल त्या ठिकाणी सबमिट केली किंवा संबंधित कुठल्याही व्यक्तीनं संबंधित त्या ठिकाणी ती जर फाईल दाखल केलेली असेल तर त्या फाईलची स्थिती काय आहे, कुठल्या स्थितीमध्ये आहे याची सुद्धा माहिती आपण या कायद्यान्वये मागवू शकतो. त्यानंतर आहे एखाद्या प्रकल्पाचा खर्च आपल्या गल्लीमध्ये, आपल्या बोळीमध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये कुठला प्रकल्प चालू असेल त्या ठिकाणी त्या प्रकल्पावर होणारा खर्च आणि प्रस्तावित त्या खर्चावर प्रकल्पावर होणारा खर्च, ते खर्च किती करण्यात आला, आणखीन किती होणार आहे, एकूण खर्च किती आहे, अशी सर्व माहिती या आर टी I कायद्याअंतर्गत आपण मागवू शकतो. त्या गल्लीत एखादी नाली झाली असेल त्या नालीला किती पैसे लागले हेही आपल्याला माहितीच्या अधिकारांतर्गत मागण्याचा, माहिती मिळवण्याचा अधिकार आहे. त्याच्यानंतर आहे भरती प्रक्रिया आणि निवड यंत्रणा. संबंध स्पर्धा परीक्षा तयार कर तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा एक महत्त्वाचा ऍक्ट आहे. पहा, कुठल्या त्या ठिकाणी विभागामध्ये वेगवेगळे जे डिपार्टमेंट आहे या डिपार्टमेंटमधले कुठल्या विभागामध्ये किती पदं रिक्त आहेत, किती पदं हे बाह्य यंत्रणेने भरले आहेत आणि किती पदांची जाहिरात येण्याची शक्यता, म्हणजे किती जागा ह्या रिक्त आहेत, अशी सर्व माहिती आपण माहितीच्या अधिकारांतर्गत त्या ठिकाणी मागवू शकतो. हे एक आपल्यासाठी महत्वाचं आहे. त्याच्यानंतर आहे तुम्ही कुठल्याही डिपार्टमेंटला जा, तुम्हाला कुठे जागा किती रिक्त आहेत माहितीच्या आधार अधि अधिकार अधिकाराचा एक अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे आणि ही सर्व माहिती तुम्हाला मिळणार आहे. मग पहा, सरकारी दस्तऐवजाची प्रत, कुठलाही जी आर असेल त्याची जर प्रत मागवायची असेल ती आपण या अंतर्गत मागवू शकता. पगार, अनुदान आणि योजना यांची सुद्धा माहिती आर टी I अंतर्गत आपण मागवू शकतो. आता पहा, आपण माहिती मागवली, महत्वाचा आहे हा जो आर टी I act आहे, जो माहितीचा अधिकार कायदा आहे, या कायद्यासाठी अर्ज कसा करायचा आहे तर हा महत्वाचा मुद्दा आहे. एका साधा कागद घ्यायचा आहे आणि याच्यावर अर्ज लिहायचा आहे. आपण जसा सुट्टीचा अर्ज, रजेचा अर्ज जशा प्रकारे लिहित असतो तसा एक अर्ज लिहायचा आहे. संबंधित कार्यालयाचं नाव लिहायचंय आणि त्या कार्यालयाचा पत्ता लिहायचा आहे. माहिती अधिकार कायदा अंतर्गत माहिती मागत असल्याने असल्याचे नमूद करावे.
त्या ठिकाणी तुम्हाला नमूद काय करायचंय, तर मी माहितीच्या अधिकारांतर्गत या ठिकाणी ही माहिती आहे मागवत आहे, माहिती असा विषय लिहायचा आहे. माहिती अधिकार कायदा दोन हजार पाच अंतर्गत माहिती मागवत असल्याचे त्या ठिकाणी तुम्हाला विषयामध्ये नमूद करायचे. दहा रुपये शुल्क लागू असलेले जे पोस्टलचं ऑर्डर असते, तिकीट असतं, ते तुम्हाला त्या अर्जावरती काय मात्र चिटकवायचं आहे. म्हणजे फक्त दहा रुपयामध्ये ही माहिती तुम्ही ऑनलाईन मागवू शकता किंवा ऑफलाईन. मग पाच ते तीस दिवसाच्या आत उत्तर तुम्हाला काय करणार आहे, मिळणार आहे. त्यानंतर अधिकृत वेबसाईट वरूनही अर्ज करता येते. R T I online dot G O V dot in या वेबसाईटला सुद्धा तुम्ही ऑनलाईन त्या ठिकाणी आर टी I अंतर्गत माहिती मागवू शकता. पहा मग आर टी I अर्ज करायचा आहे, साधा कागद घ्यायचा आहे आणि त्याच्यावर आपल्याला संबंधित कार्यालयाचा उल्लेख करून आपल्याला जी माहिती आहे, नोकरीच्या जागा रिक्त माहिती असेल, आपल्या गल्लीतल्या रस्त्याला लागलेला खर्च असेल, एखाद्या जवळच्या आपल्या भ्रष्ट एखाद्या व्यक्तीने कुठं भ्रष्टाचार केल्याचं आपल्याला निदर्शनास त्या ठिकाणी येत असेल आणि आपल्याला त्याची संपूर्ण माहिती माहीत पाहिजे असेल, तीही त्या ठिकाणी माहिती मागवू शकतो. एखादी योजना आहे, शासनाची आहे, जिल्हा परिषदेची आहे, नगरपालिकेची आहे, ती योजना राबवली असं त्यांनी कागदोपत्री दाखवलं, प्रत्यक्षात मात्र दाखवलं नाही, अशाही अंतर्गत तुम्हाला आर टी I अंतर्गत कोणत्या व्यक्तीला तुम्ही लाभ दिला याची माहिती मागवण्याचा अधिकार आपल्याला दोन हजार पाच पासून त्या ठिकाणी या कायद्यान्वये प्राप्त झालेला आहे. मग आर टी I ला उत्तर न आर टी I ला जे त्या ठिकाणी जी माहिती दिली गेली नाही तर आपण काय करायचंय, तर पहिला अपील वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तीस दिवसात करायचंय. तो कायदा तो त्या ठिकाणी अर्ज केला, तुला उत्तर नाही दिलं तर आपल्याला काय करायचंय, वरिष्ठ अधिकाऱ्याकडे तीस दिवसामध्ये त्या ठिकाणी करायचंय. दुसरा अप-, अपील माहिती अधिकार आयोगाकडे करायचं आहे आणि दोषी आढळल्यास त्या ठिकाणी ज्या व्यक्तीने तुम्हाला माहितीच्या अधिकारांतर्गत जर माहिती दिली नाही तर त्याला दंडही आकारला जातो. आर टी आयचा उपयोग कोण करू शकतो, तर आर टी आयचा उपयोग भारतातला कुठलाही नागरिक त्या ठिकाणी करू शकतो. त्यासाठी कुठलाही वकील तुम्हाला लागणार नाही आणि ऑनलाईन आर टी I पोर्टलद्वारे अर्ज करता येतो. केंद्र आणि सर्व राज्यामध्ये त्या ठिकाणी हा काय आहे, लागू आहे. मग आपल्याला जर नमुना अर्ज पाहिजे असेल तर ऑनलाईन सुद्धा अर्ज मिळत असतो. असा असतो पहा माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच अर्जाचा नमुना आहे हा. प्रति जनमाहिती अधिकारी संबंधित अधिकारी, इथे जे डॅश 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 दिले तिथं संबंधित त्या ठिकाणी ऑफिसचं नाव, डिपार्टमेंटचं नाव टाकायचंय, अर्जदाराचं संपूर्ण नाव, पत्ता टाकायचा आहे, आवश्यक असलेल्या माहितीचा तपशील. तुला माहिती कुठली हवी आहे, उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या निवड त्या ठिकाणी पोलीस भरतीच्या निवडीमध्ये गेलात, तुम्हाला त्या ठिकाणी वाटलं जे विद्यार्थी लागलेत मला त्यांची संपूर्ण माहिती पाहिजे, त्या विद्यार्थ्यांची संपूर्ण यादी पाहिजे, तर तीही यादी तुम्हाला या अंतर्गत मिळू शकते. संबंधित कालावधी, त्याच्यानंतर आवश्यक असलेल्या माहितीचे वर्णन आणि तपशील मात्र तुम्हाला सविस्तर त्या अर्जामध्ये मांडायचा आहे.
ओके, हा अशा प्रकारचा माहिती अधिकाराचा अर्ज त्या ठिकाणी असतो. जर आपल्याला पहिल्या अर्जावर त्या ठिकाणी नाही आला तर मी आपण पाहिलं होतं की तो काय करायची, दुसरी अपील करायची. ती कोणाला करायची तर ती राज्य माहिती अधिकार आयुक्त जे आहेत त्यांना आपल्याला हा दुसरा अपील करावा लागणार आहे. मात्र पहिल्याच अपीलमध्ये आपल्या अर्जाला उत्तर नव्याण्णव टक्के त्या ठिकाणी मिळत असतं. मात्र ती शासकीय माहिती मागवण्यासाठी अशासकीय म्हणजे जे निमशासकीय कार्यालय असतात त्या ठिकाणी तुम्हाला माहिती मागवण्याचा अधिकार नाही. तू कुठल्या दुकानात गेला आणि मला त्या पुस्तकाची मला माहिती पाहिजे, आणली आहे केवढ्यात, किती आहे, ते भेटणार नाही, कारण त्याचं काय प्रायव्हेट आहे ते, त्याच्याशी शासनाचा काही संबंध नाही. शासनाची कुठली योजना असेल, शासनाची कुठली पदभरती असेल, अशा विविध माहिती तुम्ही या आर टी I अंतर्गत या अशा प्रकारे तुम्ही मागवू शकता. ज्या व्यक्तीला त्या ठिकाणी आपल्या गल्लीत कोणी रस्ते करायले, नाल्या करायले, किती पैसा आला, किती खर्च झालाय, त्या ठिकाणी कुठल्या फंडामधून आलाय, अशी सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते, माहिती मिळू शकते लेखी स्वरूपामध्ये. चला थांबूयात आपण. धन्यवाद. माहिती कशी वाटली नक्कीच सांगायची.